आने दो, है ना इधर.
कौन रामजी नो कौन ड्राइवर?
दिखाओ.
पाँच गुनी का पैसा तुम्हारा पगार चलेगा.
ले ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
लेगा.
तर hi guys, welcome to my new vlog. आता आलो दुकानावर जस्ट नाव आणि आता रामजी बसले महाग आहे तिकडं. आपण घेऊ आता देवपूजा करून आणि मग ट्रॅक्टर आणायला जाऊ आपण. बघू आता. दुकानावर डबा आणलाय तर मीच मला डबा आणलाय, कारण घरी भूक नव्हती लागत, पोट दुखायला लागलं, नाही आणला. वायपर बघा, हे वायपर तरच राहिलं, हे बंदच होणार. ट्रॅक्टर आणायला ट्रॅक्टर इथं लावलाय समोरच. तर रामजी गेला आणायला चावी आतमध्ये घरात. आता आणतोय रामजी चावी. ट्रॅक्टरला घेऊन दुकानावर सिमेंट भरायचे आता. मामा ड्रायव्हर कोणीच नाही आले, आमची एकट्याच इथं अजून. चलो गाडी भरेंगे, चालो. नाही नाही, नीट साफ करून घ्या त्याला. रामजी साफ करायला लागतो, नंतर ते कसं भरता येईल. आपल्याला भरायचे अल्ट्राटेक. हा हा ये वाला लो. तर आमने घेतल्या साफ करून एकदम चकाचक. आता भरू आपण सिमेंट भरले भेटू आपण. तर काय अभी तर काय फायनल आता भरले सिमेंट.
ये कपड़ा लगाता है एक बाजू में, दोनों बाजू.
हाँ डालते हैं आप पीछे पीछे डालते हैं, देखते हैं. तर आता टाकायची क्रशन टाकायची. इथं लावतो पिकअप आता मी. भरपूर टाकले आपण आता आतमध्ये टाकले आता क्रशन याच्यामध्ये फुल लोडेड केली गाडी. आता रामजी मसाला ड्रायव्हर बी आलेत, जाते घेऊन साईडवर. चलो चलो. काय आता लावली गाडी भरायला इकडं. आता आपण यात टाकू ट्रॅक्टरमध्ये पटकन.
टाकले आता हे. तर ह्याला म्हणते ते ग्रीट, ग्रीट आहे. ग्रीट भरलं एक ब्रास. रामजी करतोय आता हवारी. तर काय चालतो होतो मागाशी घरी आणि शावल आलतो, तर त्याला सोडायची पूर्वी फाट्यावर आणि तो चाललाय ते कॉलेजचं ॲडमिशन घ्यायला, फर्स्ट इयरचं ॲडमिशन घ्यायला चाललाय तो. मग त्याला सोडायला जायचे फाट्यावर, आपण सोडू त्याला. तो का तिकडे चल चल येतो येतो. तर काय त्याला सोडलं आता, हा ते चाललंय. तो याला चला आज जाऊ आपण आता घरी. तर काय परत आलोय, त्याची फाईल विसरलेला तो फाईल द्यायला आलोय परत. त्याची येतोय आता परत. झालंय जेवण फायनली. चाललंय परत दुकानावर. बाप्पाला येतोय, बाप्पाला यायचे कारण जेवायला आता घरी. थोडं काम चाललंय पुढं. उद्या पण जाऊ दुकानावर. तर बसलं बसलं तर चित्र काढत होतो नोबिताचं, नोबिता काढत होतो. काय जमानाच चित्र जमाना काय. तर आता बघितलं बाहेर पडून वातावरण बघत झाले सगळं पाऊस येणार आता. बाहेर दाखवतो तुम्हाला. कॅमेराचं काय जमलं नाही आपल्याला नोबिताचं. बाहेर फुल काळ पडलं आता. हा काय काळच पडलं इकडचं इकडं. पाऊस येतोय आता मला वाटतं थोड्या वेळात. कसले झाले, वारा बिरा सुटले एकदम मजेत. तर काय थांबले आता पाऊस, थांबले आता पाऊस. कसलं थोडासा पाणीच पाणी साचलं एकदम, चपलीत पाणी.
थंडी वाजायला लागली आता. प्रत्येक असं इकडं गार गार नुसतं. गाडी तर धुणत निघली सगळी एकदम छान गाडी निघली. तिकडं आबा नाही, इकडंच आबा आहे, इकडं आबा आहे बघा, इकडंच. अजून येतो थोडा थोडा पाऊस भरपूर. आपल्याला हे भरायचं आता, अं, अर्धा बॅग भरायची. ट्रॅक्टर मागं सरकतोय, घेता येईल म्हणून ट्रॅक्टर. आता गाडी येते कसं खाली करायला गेली ती ती गाडी हो आपण आता आल्यावरती भांडायला लागले.
तुम साहब हो गए क्या? का काम नहीं दादा, हम लोग
अरे कल से मैं करेगा, पूरा करेगा पैसा.
आया क्या होगा?
अभी अभी अभी
आता गप रहा करता है ना मामू.
आमच्या तर आपल्या आता फुल
बंधूला विचारा, आईला विचारा. ते खाली करा म्हणल्यावरच करा म्हणलं, नाही तर आत म्हणल्यावर आम्ही का कधी बाहेर टाकून गेलो का सांगा बरं.
हाँ, अभी बोलता है हम करता है, तुम जाओ, तुम्हारा हमारे बोलता है ना,
आपल्या बरं का
राग आलाय.
तुम्हारा हो गया, जाओ. हाँ,
पालसारखा झाला उद्या शूटिंग.
ये तुमको बोला हो गया, तुम तुम जाओ बाबा, हम लोग करेगा, हम लोग का चालू, हम लोग का करेगा ना, ऐसा बोला.
वो क्या, लेकिन वो खिड़की में कौन था? उसका औरत था ना?
हाँ,
और बाहर कौन था? उसका आई था.
आई आई वो गड़ी था लोग, भाई था और गड़ी बैठा था खाली, चार पांच लोग था.
और इधर कौन था? भाई था. हाँ, गड़े बैठा था अंदर. हाँ, तुमने क्या पूछा, किधर खाली करो?
बोल बोल.
एक बकेट भरून आण सकाळी येताना कुठून तरी तिथे
हाँ
हाँ, किधर
हाँ,
टाकतात ना पाणी येते मध्ये.
खाली करो? वो क्या बोले?
तर भाऊंनो, काय झालं माहितीये का?
ऐसा बोले.
साईडवर गेले खाली करायला, पाच बॅग बाहेर टाकले वाटतं त्यांनी काहीतरी, म्हणून हे चालू विषय
कशाच?
वीडियो मालिक को वीडियो कॉल किया है.
काहीतरी.
हे मी जातच नाही बाई बाजारात, मरू दे तिकडे, खाऊ डाळी बिया.
अरे वो कुछ भी बोलेगा, चलो हम चलता है ना, का होता है, चलो हम बोलता है,
हम्म.
आ रहा है ना अभी वो भी.
आने दो, है ना इधर.
कौन कौन रामजी, वो कौन ड्राइवर
बरं, आणतो बाबा,
हाँ
मालिक दिखाओ बोला.
आणतो बस.
दिखाओ,
पाच गुने का पैसा तुम्हारा पगार चलेगा.
ले ना, लेगा ले, खुशी से ले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ते राम संघ बोल, राम संघ.
तर आता मामा चालले ना आपल्या घरी सायकलीवर. त्यांना ट्रॅक्टर लावायला चालले ते, मी ड्रायव्हर मी लावू द्या ट्रॅक्टर ते तिकडे जाऊन. तर गाईज, आता चाललो आता घरी, पिकअप घेऊन मागे इथं घरी जातो, फ्रेश होतो एकदम. बघू जेवायला आपलं आता काही जेवायच येत आहे माझ्या तोंडात, त्यात काही भूक लागते सारखीच. चला चला, जातो पिकअप घेऊन. त्यामुळे टाकले टाकले एकदम ओके मध्ये जातो आता घेऊन. तर काय आता झाली एडिटिंग आणि या ब्लॉगचा आपण इथे एंड करतोय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.